प्रत्येकाच्या आरोग्यासाठी शिंदे सरकारची मोठी घोषणा. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आता सर्व कुटुंबांसाठी. रुग्णांच्या आरोग्य विमा संरक्षणाची रक्कम वाढवली. प्रति कुटुंब 1,50,000 रुपयांवरून आता 5 लाख रुपये मिळणार. राज्यातील 1900 रुग्णालयात विमा कवच उपलब्ध. 1356 प्रकारच्या छोट्या मोठ्या आजारांचा समावेश. महिला बालकांसाठी सरकार नवीन रुग्णवाहिका घेणार. 347 ठिकाणी चिकित्सालय सुरू. स्तनांच्या कर्करोगावरही आता उपचार. 78 कोटींचा निधी महिलांसाठी राखीव. आरोग्याचा निर्धार, निर्णय दमदार, जनतेच्या हक्काचं शिंदे सरकार.